नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्याचे थालीपीठ. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुधीचे थालीपीठ बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पंचवीस ते तीस लसण पाकळ्या, एक चमचा जिरं, एक वाटी चिरलेली कोथिंबीर हे सगळं मिश्रण मिक्सरवरती वाटून घ्या, त्याची पेस्ट बनवा. त्यानंतर मी घेतलाय अर्धा किलो दुधी भोपळा, तो स्वच्छ धुवून किसून घ्या. किसलेल्या दुधीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घ्या. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण, दोन चमचे धनेपूड, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा तीळ, मी ते धुवून घेतलेले आहेत. हे सगळं मिश्रण एकत्रित करून त्यामध्ये गरजेनुसार पाणी घाला आणि त्याचा घट्टसर गोळा मळून घ्या. आता थालीपीठ बनवण्यासाठी तवा गरम करून त्याच्यावरती थोडंसं तेल लावून ते तेल तव्यावरती पसरवून घ्या. थालीपीठ बनवण्यासाठी एक स्वच्छ ओला रुमाल किंवा स्वच्छ कपडा घेऊ शकता तुम्ही. ओला करून त्याच्यावरती छोटा गोळा घेऊन हाताने थालीपीठ थापून घ्या. थापून झालेले थालीपीठ अलगद रुमालासकट उचलून तव्यावरती घालून घ्या. थालीपीठाला वरतून थोडेसे पाणी आणि थोडंसं तेल लावून घ्या. थालीपीठ पलटवून घेऊन त्याची दुसरी बाजू खरपूस खमंग अशी भाजून घ्या. तयार आहे आपलं दुधी भोपळ्याचं थालीपीठ. गरम गरम दह्यासोबत सर्व करा दुधी भोपळ्याचं थालीपीठ.